आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
Nalegaon येथे 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे 26 जानेवारी 2026 रोजी नळेगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर नळेगाव नगरीचे सरपंच सूर्यकांत चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शहाश्याम मुंजाणे, उमा सावंत, पद्मिनी खांडेकर, उपसरपंच नळेगाव, कावेरी गाडेकर, जनाबाई शिरुरे, ग्रामपंचायत अधिकारी शिंदे BM Nalegaon तसेच नळेगावचे ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायत समोर नळेगावातील शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध सुप्त गुणांचे सादरीकरण केले. त्यात देशभक्तीपर गीते, नृत्य, मल्लखांब, लेझिम, टिपरी, भक्तिगीते यांचे सादरीकरण करण्यात आले. अनंत तुळजाराम नाईक शाळा, त्रिवेणीबाई पाटील शाळा, जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद कन्या शाळा, उर्दू हायस्कूल, अल्फारूक प्रकाश शेटे शाळा तसेच हनुमान चौक या शाळेने भाग घेतला. कैलासवासी नरसिंगराव चव्हाण विद्यालय व इंग्लिश स्कूल आदी शाळांनी देखील सहभाग नोंदवला. प्रत्येक शाळेचे मुख्याध्यापक Kore sir, doctor Kidile sir, Patki sir, Jeevan Reddy, Sagar sir, Chetan Chavan sir, Angad Sawant, Dongre madam, Bhande madam, Jamge sir, Morkande sir आदी शिक्षकांनी प्रयत्न केले. कार्यक्रम साजरा करण्यासाठी सर्वांनी परिश्रम घेतले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ग्रामस्थांच्या वतीने पूजा करण्यात आली. या पूर्ण कार्यक्रमास नळेगाव ग्रामपंचायतीचे कर्मचारी जमील बागवान, विजय शेलार, अमोल पांचाळ, धनराज सूर्यवंशी, सुरेश सोनवणे, धनाजी सूर्यवंशी, गोविंद भंडे, बालाजी लवटे, सोनबा कांबळे, जलील शेख, विशाल कांबळे तसेच महिला सफाई कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम संपन्न झाला.
मल्लखांब पाहत असताना आपल्या अंगावर शहारे येण्यासारखे या ठिकाणी मल्लखांबाचं सादरीकरण केलं जात आहे. तसेच.